जय हरी. मी मळाईदेवी वारकरी शिक्षण संस्था, भांबर्डे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यामध्ये शिकवण्याचं काम करीत आहे. माझं नाव रामहरी महाराज उगले. आज तुकाराम बीजीनिमित्त या ठिकाणी भजनाचा कार्यक्रम आयोजन केला आहे. तरी साऊंड सिस्टीम जोडाजोडीचा कार्यक्रम चालू आहे सध्या. साऊंड सिस्टीम जोडण्याचं काम करीत आहेत अंकित महाराज पवार व आज या ठिकाणी सर्व भक्तमंडळी येणार आहेत. दत्त भजनी मंडळ चव्हाणवाडी हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं स्वागत गुरुवर्य दयानंद महाराज पवार हे करीत आहेत. सर्व भक्तमंडळी आलेले आहेत, सर्व वारकरी मंडळी आलेले आहेत. तरी गुरुवर्य दयानंद महाराज पवार या संस्थेचं या ऑफिसमध्ये यांचं स्वागत केलेलं आहे. आपल्या संस्थेमध्ये भिंतीवरती विठ्ठलाचे छायाचित्रण केलेलं आहे. तरी सर्व वारकरी मंडळांनी त्या वारकरी विठ्ठलांचं दर्शन घेतलेलं आहे व त्यांना पाण्याची व्यवस्था करून दिलेली आहे. आपल्या संस्थेतील विद्यार्थी हे त्यांना पाणी देण्याचं काम करीत आहेत व आमचे प्रिय जासूसाहेब यांनी पण त्या विठ्ठलाचं दर्शन घेतलेलं आहे. त्यांना खूप आवडलेलं आहे. श्री दत्त मंडळ चव्हाणवाडी या वारकऱ्यांनी संस्थेची पाहणी केली व पाहणी करून संस्थेचं गुणगौरव केलं. गुणगौरव केल्यानंतर त्यांना जेवणाची व्यवस्था केली. जेवणाची व्यवस्था मासवडी, आमच्या इकडे पुणे जिल्ह्यामध्ये मासवडी फेमस पदार्थ आहे. या मासवडीचं जेवण आम्ही ठेवलेलं आहे. या मासवडीचा आनंद घेणार आहेत सर्व वारकरी मंडळ. जेवणाचा स्वाद घेण्यापूर्वी त्यांना वाढण्याचा कार्यक्रम चालू आहे. ते वाढण्याचं काम श्री मळाईदेवी वारकरी शिक्षण संस्थेमधील सर्व विद्यार्थी व आमचे दाजी गडदे पाहुणे हे पण त्यामध्ये सामील आहेत वाढण्याकरता व आमचे प्रिय मित्र गरुड साहेब ते पण माझ्या शेजारी बसलेले आहेत. हे सर्व ताई, जगदाळे ताई, उत्कृष्ट गायन जगदाळे ताई व सर्व वारकरी मंडळ बसलेले आहे. व जेवणापूर्वी आमच्या वारकरी शिक्षण संस्थेमधील जेवणापूर्वी जो म्हणायचा श्लोक असतो ते श्लोक म्हणत आहेत विद्यार्थी व गुरुवर्य दयानंद महाराज पवार हे पण तिथे उभे आहेत. सर्व वारकरी मंडळींना जेवण वाढून झालेलं आहे.
विद्यार्थ्यांनी श्लोक म्हणून झाल्यानंतर सर्व देवदेवतांना व साधू संतांना पाचारण केलेलं आहे. पाचारण झाल्यानंतर सर्व वारकरी मंडळींनी जेवणाचा स्वाद घेण्यास सुरुवात केलेली आहे व श्री हरिभक्ती परायण गुरुवर्य दयानंद महाराज पवार स्वतः ते त्यांनी आमटी वाढण्यास घेतलेली आहे. म्हणजे मासवड्यामधली आमटी, मासवडी हा फेमस पुणे जिल्ह्यातला फेमस पदार्थ आहे. सर्व वारकरी मंडळ आवडीने खात आहेत व गुरुवर्य दयानंद महाराज पवार यांनी मलाही, मी रामहरी महाराज उगले, मलाही त्यांनी आमटी वाढलेली आहे व व्हिडिओ शूटर आमचे रामभाऊ महाराज जोरवेकर यांनाही बाबांनी आमटी वाढलेली आहे. तदनंतर बाबाजींनी गुरुवर्य दयानंद महाराज पवार यांनी सिंथसायझर जोडलं आहे. सिंथसायझर जोडून चेक करीत आहेत. हार्मोनियमचा सूर त्यामध्ये ॲड केलेला आहे. त्यामध्ये खूप प्रकारचे बटणं सर्व ॲड केलेले असतात. त्यामध्ये हार्मोनियम हा एक त्याच्यामध्ये कोड असतात. कोड झाल्याच्यानंतर ते सेट केल्याच्यानंतर श्री गुरुवर्य दयानंद महाराज पवार यांनी आज्ञा देऊन भजनास सुरुवात करण्यास सांगितलेली आहे व माईक सिस्टीम जोडून सर्व माईक सिस्टीमचा आवाज ओके करून घेतलेला आहे. सर्व माईक ओके केले. पखवाजाचा माईक, पेटीचा माईक व सर्व गायनाचार्यांचा माईक ओके करून भजनास सुरुवात झाली आहे.
हरे जय जय राम राम कृष्ण.